हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त असा गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असा नाश्ता पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा नाश्ता दाखवणार आहे. यावरती थोडंसं आपण चीज खिसून जर टाकलं तर हा नाश्त्याची चव आणखीनच छान अशी लागते. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हा नाश्ता एकदा नक्की करून पहा. चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ पुढे जाऊन आवडला तर प्लीज एक लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेऊन त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ मळायचं आहे. त्यासाठी इथं मी एक कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी आधीच चाळून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि इथं मी एक छोटा चमचा भरून ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती थोडासा क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान असा आपल्या पिठामध्ये उतरतो. आणि इथं मी एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी घेतलेली आहे, ती सुद्धा हातावरती थोडीशी क्रश करून घातलेली आहे. यामध्ये एक पळी भरून तेल घातलेलं आहे. आता हे छान असं आपल्या ह्या पिठाला छान चोळून घ्यायचं. नंतर ना यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आपण कणिक ज्या पद्धतीने भिजवतो अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी अशी कणिक भिजवून घेतलेली आहे. यावरती थोडंसं तेल टाकून परत एकदा आपण ही छान अशी मऊ करून घेऊया. खूप घट्टही नाही किंवा एकदम पातळही कणिक करायची नाही, तर आपण चपातीला जशी कणिक मळतो अगदी त्या पद्धतीनेच करायची आहे. याच्यावरती झाकण ठेवून ही अशीच भिजत ठेवूया आपण 10 ते 15 मिनिटांसाठी. तर इथं मी एक छोटा कांदा, एक टोमॅटो, एक शिमला मिरची, इथं थोडासा फ्लावर, भरपूर अशी कोथिंबीर आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या हे सर्व साहित्य मी कट करून घेतलेलं आहे. इथं गॅसवरती कढई तापत ठेवून त्यामध्ये एक पळी भरून तेल घातलेलं आहे. नंतर यामध्ये आपला हा कांदा घालून घेतलेला आहे. कांदा थोडासा अगदी 2 ते 3 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. आपला कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर यामध्ये खिसून घेतलेलं फ्लॉवर घालायचं आहे. इथं मी फ्लॉवर अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नंतर यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, एक शिमला मिरची छोटी बारीक चिरून घातलेली आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. हे छान असं परतून घ्यायचं, म्हणजे आपल्या ह्या भाज्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असं हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही या माझ्या पद्धतीने हा नाश्ता एकदा नक्की करून पहा. मुलंसुद्धा खूप आवडीने हा नाश्ता खातील.
तर इथे मी अर्धा इंच आलं खिसून घेणार आहे. आल्याने या नाश्त्याची टेस्ट आणखीनच छान लागते. तर इथं मी अर्धा इंच आलं खिसून घेतलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता आपल्याला इथे पहा आपल्या भाज्या अशा मऊसूत झाल्या आहेत. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्या भाज्या एका अशाच थंड करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी आता ही कढई गॅसवरून खाली घेते आणि हे थंड करून घेणार आहे. तर आपल्याला इथं आपली मस्त अशा या सर्व भाज्या थंड झालेल्या आहेत. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. यामध्ये 1 चमचा भरून जिरेपूड घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथं मी एक मॅगी पाऊच घातलेला आहे. पूर्ण एक मॅगी पाऊच घातलेला आहे. यामध्ये मॅगी पाऊच घातल्याने टेस्ट आणखीनच छान लागते. आणि इथं पाव चमचा मिरेपूड घातलेली आहे. मिरेपूड थोडीशी कमीच घालायची आहे. तर इथं व्यवस्थित असं हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे अमूलचं चीज घालणार आहे. इथं मी छोटी खिसणी घेऊन असं व्यवस्थित हे खिसून घेतलेले आहे. दोन्हीसुद्धा क्यूब मी खिसून घेतलेले आहेत. एवढ्या भाज्यांमध्ये मी 2 क्यूब घातलेले आहेत अमूलचे. तर व्यवस्थित असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला चीज घालायचं नसेल तर तुम्ही या ठिकाणी पनीरसुद्धा वापरू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपल्याला इथं मी जी आपण कणिक भिजवलेली आहे ती कणिक घ्यायची आणि व्यवस्थित अशी मऊ करून घ्यायची. तर यामधील एक पुरीला आपण जेवढे पीठ घेतलं त्या अंदाजानेच एक छोटीशी गोळी घ्यायची आहे. इथं थोडंसं तेल लावून आपल्याला ही छान अशी पातळ अशी याची पोळी लाटून घ्यायची. तर इथं पातळच लाटायची आहे पोळी, अगदी जाड लाटायची नाही. तर यामध्ये आपल्याला हे सर्व स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी एक चमचा मोठा भरून घेतलेला आहे. इथं थोडंसं साईडला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ह्या पारी व्यवस्थित अशी आपल्या ह्या स्टफिंगला चिटकून बसते आणि अजिबात सुट्टी होणार नाही. या पद्धतीने मी बरोबर असं करून घेतलेलं आहे. या पद्धतीनेच आपल्याला हे पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. तर इथं मी या दुसऱ्या प्लेटला सुद्धा व्यवस्थित तेल लावून घेते, म्हणजे खाली चिटकणार नाहीत. यामध्येच मी हे सर्व पॉकेट असे बनवून घेणार आहे आणि या प्लेटमध्ये ठेवणार आहे. या पद्धतीनेच मी दुसरी सुद्धा गोळी घेऊन असंच आपल्याला हे सर्व व्हेज पॉकेट बनवून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला गॅसवरती कढई तापत ठेवून यामध्ये अगदी 1.5 ते 2 पळी भरून तेल टाकायचं आहे. इथं आपल्याला जास्ती तेलाचा वापर न करता मस्त असे आपले हे व्हेज पॉकेट थोड्याशा तेलावरती शॅलो फ्राय करायचे आहेत. तर या पद्धतीने मी एका वेळेस 4 इतके सोडून घेते या तेलामध्ये. आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे. इथं गॅस कुठेही मोठा न करता अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हे छान असे दोन्ही साईडनं सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी मस्त हा नाश्ता तयार होतो. तुम्ही सुद्धा या माझ्या पद्धतीने हा नाश्ता एकदा नक्की करून पहा. चीज टाकल्यामुळे या नाश्त्याची टेस्ट आणखीनच छान अशी लागते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा तुमच्या मुलांना हा नाश्ता नक्की करून द्या. तर असं मस्त खरपूस रंगावरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता इथं मी गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवलेली आहे, हे काढून घेते. याच पद्धतीने दुसरीही बॅच अशीच तयार करून घेणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.